नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज महाराष्ट्रभरात महाराष्ट्रातील काही ठळक बाजार समित्यांमध्ये काय बाजारभाव निघाले, कशी आवक ही मित्रांनो दाखल झाली, उन्हाळ कांदा हा मित्रांनो आज किती आला आणि काय दर मिळाले, बाजारभाव घटले की वाढले, या संपूर्ण गोष्टीचं आज आपण बाजारभावाचं विश्लेषण हे आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, त्यासोबतच तुम्ही जर आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण सुरुवात करूया विंचूर या बाजार समितीपासून. विंचूरला आज मित्रांनो सकाळ आणि दुपार दोन्हीही सत्रामध्ये एकूण 720 कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये 43 कांदा आहे. त्यामध्ये मित्रांनो 43 गाडी ह्या उन्हाळ कांद्याच्या आणि 677 कांदा गाडी ह्या मित्रांनो लाल कांद्याच्या ह्या मित्रांनो दाखल झालेल्या आहेत. त्यासोबत मित्रांनो एकूण 10,800 क्विंटलची आवक ही मित्रांनो विंचूरच्या बाजार समितीमध्ये दाखल झालेली आहे. आज मित्रांनो विंचूर येथे आवकेत मोठ्या प्रमाणात वाढ ही आहे. उन्हाळ कांद्याला मित्रांनो विंचूरला 1800, जास्तीत जास्त 2826, तर सरासरी दर हा 2650 एवढा मिळाला. आणि जो लाल कांदा आहे हा मित्रांनो कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 3100, तर सरासरी दर हा 2600 एवढा मिळाला आहे. मित्रांनो, कांदा बाजार भावात घट ही नक्कीच आहे, कारण मित्रांनो आवक वाढलेली आहे, मात्र कालच्या तुलनेत थोडेसे कांदा बाजार भाव आपल्याला हे स्थिर पाहायला मिळत आहेत. यानंतर मित्रांनो लासलगावला आज आवकेत मोठी वाढ ही मित्रांनो झालेली आहे. कालच्या तुलनेतही मित्रांनो मोठी वाढ ही आज लासलगावला झालेली आहे. लासलगावला आज मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या 43 गाड्या आणि लाल कांद्याच्या 1244 कांदा गाड्या ह्या दाखल झाल्या. यामधून मित्रांनो सुमारे 23,554 क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज मित्रांनो लासलगावला उन्हाळ कांद्याला कमीत कमी 800, जास्तीत जास्त 3152 रुपये, तर सरासरी दर हे 2700 रुपये एवढे मिळाले. तर जो मित्रांनो लाल कांदा याला कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 3401 रुपया, तर सरासरी दर हे 2600 रुपये एवढे मिळाले आहेत. मित्रांनो लासलगावला आज कांदा बाजार भाव हे कालच्या तुलनेत स्थिर आहे, मात्र जी आवक आहे ही आवक मित्रांनो मोठ्या प्रमाणात वाढली आहे. यानंतर निफाडला आज मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या 13 गाड्या, लाल कांद्याच्या 357 गाड्या अशी एकूण 370 कांदा गाड्यांची आवक आहे. उन्हाळ कांद्याला कमीत कमी 1717 रुपये, जास्तीत जास्त 2646, तर सरासरी दर हा 2347 रुपये एवढा मिळाला आहे.
तर जो लाल कांदा याला कमीत कमी 1100 रुपये, जास्तीत जास्त 2851, तर सरासरी दर हा 2550 रुपये एवढा मिळाला आहे. आज मित्रांनो निफाडला कांदा बाजार भावात घट ही झालेली आहे आणि आवकेतही वाढ आहे. यानंतर मित्रांनो पिंपळगावला तर आज मोठ्या प्रमाणात आवक ही दाखल झाली. पिंपळगावला एकट्या लाल कांद्याच्या 1346 कांदा गाड्या ह्या दाखल झालेल्या आहेत. मात्र पिंपळगावला बाजार भाव मित्रांनो कालच्या तुलनेत आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहे आणि जो कमाल दर आहे हा मित्रांनो चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळत आहे. आज मित्रांनो पिंपळगावला कमीत कमी 1900, जास्तीत जास्त 3455, तर सरासरी दर हा 2500 रुपये एवढा मिळाला आहे. मित्रांनो पिंपळगावला आवक मोठ्या प्रमाणात असूनही बाजारभाव आपल्याला थोडीशी स्थिर पाहायला मिळत आहे. यानंतर मित्रांनो सायखेडा येथे आज लाल कांद्याच्या 255 कांदा गाड्याची आवक दाखल झालेली आहे. यामध्ये मित्रांनो कमीत कमी 1289, जास्तीत जास्त 2751, तर सरासरी दर हा 2600 रुपये एवढा मिळाला आहे. मित्रांनो सायखेडा येथेही कांदा बाजार भाव हे कालच्या तुलनेत स्थिर आहेत. मात्र कांदा बाजार भाव जर आपण मागच्या सप्ताहाच्या तुलनेत बघितले तर कांदा बाजार भावात ही मित्रांनो घट ही नक्कीच झालेली आहे. मित्रांनो मागच्या हप्त्यात कांद्याची आवक लासलगावला 20,000 क्विंटलच्या आत येत होती. 16,000 17,000 एवढी मित्रांनो आवक ही दाखल होत होती आणि जे वाहन आहेत हे मित्रांनो 800 900 अशा प्रकारे येत होते. मात्र आज सुमारे 1300 कांदा गाड्या ह्या लासलगावला आलेल्या आहेत. त्यासोबतच जी आवक 17,000 18,000 असायची ते आज मित्रांनो 23,000वर गेलेली आहे. म्हणजे 5,000 क्विंटलची आवक ही एका दिवसात लासलगावला वाढली आहे. त्यामुळेच मित्रांनो जे आपल्याला कांदा बाजार भाव 33 34 35 रुपयापर्यंत पाहायला मिळत होते, आता ते मित्रांनो 3,000च्या आत आलेले आपल्याला दिसून आलेले आहेत. त्यासोबतच मित्रांनो जो उन्हाळ कांदा हा सहसा मित्रांनो फेब्रुवारी महिन्यात निघत नाही, मार्च महिन्यापासून त्याला सुरुवात होत असते. मात्र यावर्षी या बाजारभावामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जो आपला उन्हाळ कांदा आहे हा पण काढायला सुरुवात ही केलेली आहे. त्यामुळे मित्रांनो कांदा बाजारभावात थोडीशी आपल्याला मागच्या सप्ताहाच्या तुलनेत जे कमतरता आहे हे आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो मी आज मित्रांनो एक मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, आमच्या भागातलाच तो व्हिडिओ आहे. आणि जे मागची पेरणी आहे ज्या शेतकऱ्यांनी जे आहे ते डिसेंबर महिन्यामध्ये किंवा मित्रांनो जानेवारी महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केलेली आहे त्या कांद्यावर मित्रांनो मोठ्या प्रमाणात थ्रिपचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि त्यासोबतच मित्रांनो जे बुरशीजन्य रोग आहेत यांचाही मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव हा झालेला आहे. मी मित्रांनो तुम्हाला तो उद्या सकाळपर्यंत तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकणारच आहे.
म्हणून मित्रांनो कांदा काढायची, जो आपला उन्हाळ कांदा आहे, हा कांदा काढायची जास्त मित्रांनो घाई करू नका. आपला कांदा हा पूर्णपणे परिपक्व होऊ द्या. सध्या अशा बातम्या येत आहेत की मागून मित्रांनो डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड झालेली आहे, त्यामुळे एप्रिलमध्ये किंवा मेमध्ये कांदा बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात पडू शकतात. मित्रांनो कांदा लागवड ही मोठ्या प्रमाणात झाली आहे हे नक्की आहे, मात्र जो उतारा मागच्या वर्षी आला होता तो उतारा यावर्षी येईल का याच्यात मित्रांनो शंका ही नक्की आहे. म्हणून कांदा पूर्णपणे परिपक्व होऊ द्या. कांदा मित्रांनो आपल्याला जर उतारा चांगला लागला, आज जर आपल्याला 100चा उतारा लागत असेल आणि जर कांदा परिपक्व झाल्यानंतर जर आपल्याला 150 175चा उतारा लागत असेल आणि जर बाजारभावात मित्रांनो जर 200-300 रुपयांनी कमीही झाले तरी आपला याच्यात झालेला घाटा आपला मित्रांनो जो कांद्याचा जो उतारा आहे याच्यात आपला नक्कीच भरून निघेल. आणि त्यासोबतच आपल्या कांद्याची क्वालिटी चांगली राहील. क्वालिटी जर मित्रांनो चांगली राहिली तर नक्कीच त्याला कांदा बाजारभाव चांगले राहतील. आणि जर आपण चांगला माल जर मित्रांनो मार्केटमध्ये नेत राहिलो तर कांदा बाजार भावही आपल्याला स्थिर पाहायला मिळतील. आणि जर मित्रांनो आपण जर डॅमेज स्वरूपाचा कांदा हा जर नेत राहिलो तर अशामुळे मित्रांनो कांद्याची मार्केट पण पडण्याची भीती ही आहे. त्यामुळे एकच विनंती की कांद्याला पूर्णपणे परिपक्व होऊ द्या आणि परिपक्व जर तुमचा झाला असेल तर त्याला नक्की काढा आणि बाजार समितीत आणा, कारण सध्या कांद्याला चांगले बाजारभाव हे मिळत आहेत. आणि मित्रांनो त्यानंतर तुमच्या भागातील कांद्याची माहिती आपल्याला कमेंटद्वारे देत चला, कमेंट ही मित्रांनो करत चला. आपण तुमची प्रत्येक कमेंट ही रविवारच्या संडे स्पेशल व्हिडिओमध्ये घेणार आहोत आणि मित्रांनो प्रत्येकाची कमेंट ही त्या ज्यांनी केलेली आहे त्यांच्या नावासह आपण त्या व्हिडिओमध्ये ती कमेंट ही मित्रांनो सादर करणार आहोत. आणि मित्रांनो मी आणखी तुम्हाला सांगितलं होतं की आज आपण लाईव्ह व्हिडिओ घेणार आहे, मात्र मित्रांनो काही कारणास्तव आज आपण लाईव्ह हे येऊ शकत नाही आहे, थोडीशी मित्रांनो वेळेचा अभाव आहे. पण मित्रांनो आपण येणाऱ्या काही दिवसात जर आपल्याला वेळ मिळेल तर आपण नक्कीच लाईव्ह येण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्यासोबत मित्रांनो आणखी काही तुमचे जर प्रश्न असतील तर आपल्याला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की विचारा. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.